तो वो सिर्फ तीन लोगों का ही उसके पास है ना।
नमस्कार, मी समाजसेवक अमोल नारायण चौधर. मी आता बारामती नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चार ब मधून उभा आहे.
किसका? किसका वो ये पहले ही ले ले चुका है ना सर, नौ सौ रुपये।
मी गेली दहा वर्ष आपल्या प्रभागाच्या प्रभाग चारमध्ये काम करत आहे. त्यामध्ये
हाँ,
मी आत्ता अपक्ष उमेदवार आहे.
तो वो कि, मतलब वो कितनी बार कितनी बार पैसा देगा उसको?
प्रभाग चारमध्ये दहा वर्षापासून मला रुई गावातील नागरिकांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. आपल्या भारतामध्ये लोकशाहीमध्ये
हाँ, तो उन्होंने तो एक बार राजेंद्र को पैसा दे दिया है।
लोकशाहीमध्ये दोन चाकानुसार गाडी चालते. जसं एक लोकप्रतिनिधी असतो, एक शासकीय अधिकारी असतो. त्यानंतर त्याच्यानुसार ते काम केलं जातं. म्हणजे स्था नगर परिषद एक एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी हे दोघांना मिळून ते पुढं काम करावं लागतं जनतेसाठी. तर मला आपल्या रुई भागातील जनतेने जर संधी दिली, आशीर्वाद त्यांचे माझ्याबरोबर आहेत, पुढं राहतील. पण येणाऱ्या दोन तारखेला जर त्यांनी मला मतपेटीत आशीर्वाद दिले तर त्या रुई गावाचं आपलं जे स्वप्न आहे, विजन आहे, ते आपल्याला रुई गावाला मी पूर्ण करून दाखवणार आहे. तरी येणाऱ्या दोन तारखेला आपण मला आशीर्वाद रूपी मतदान पेटीत मतदान करावे ही विनंती. उद्या आपला प्रचाराचा नारळ आपलं रुईचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर येथे सकाळी आठ वाजता होणार आहे. तर त्या ठिकाणी आम्ही सकाळी नारळ फोडून प्रचाराचा शुभाम शुभारंभ करून पुढचा आपला प्रचार चालू करणार आहे. सगळ्यांच्या नागरिकांना भेटायला घरोघरी आम्ही जाणार आहे.
यहाँ पे आ जाओ, सिर्फ यहाँ पे आ जाओ।